नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, ती काळरात्र. ही कथा माझ्या पत्नीने मला सांगितलेली, म्हणजे आमच्या लग्नापूर्वीची ही गोष्ट आहे. तेव्हा तिची मावशी नुकतीच बाळंत झाली होती आणि तिला मुलगी झाली होती. तेव्हा ते मुंबईतील चेंबूरमध्ये मैत्री पार्क येथे सिद्धार्थनगरमध्ये भाडेतत्वावर चाळीमध्ये राहायला होते. चाळींची रचना काही समांतर अंतर ठेवून समोरासमोरच होती. चाळ असल्यामुळे सार्वजनिक शौचालय होते. स्त्रियांसाठी वेगळे आणि पुरुषांसाठी वेगळे होते. माझ्या पत्नीने नुकतीच 10वीची परीक्षा दिली होती, म्हणून तिला मावशीची आणि तिच्या बाळाची देखभाल करण्याकरिता गावाकडून मुंबईला आणले होते. तेव्हा मुंबईतील सगळं माझ्या पत्नीसाठी नवीनच होतं. बाळ मोठं गोंडस होतं. महिनाभरातच त्याला चांगलं बाळसं धरलं. जावळही त्याला भरपूर होतं. बाळंत झालेल्या बाईला म्हणे पायासूप करून दिल्याने तिची बाळंतपणीतील झीज भरून निघते असं म्हणतात. म्हणून त्या दिवशी तिच्या काकांनी सकाळीच पायाचे मटण आणले होते. काकांना सेकंड शिफ्ट होती, म्हणून दुपारनंतर काका कामावर गेले. ते रात्रीच घरी येणार होते. त्या दिवशी शनिवार होता. साधारणपणे संध्याकाळची 7-8ची वेळ होती. बाळ पाईपला बांधलेल्या पाळण्यात शांतपणे झोपले होतं. मावशीने मटण स्वच्छ करायला घेतले. मटण साफ केल्यावर तिला शौचाला जावेसे वाटले. ओली बाळंतीण असल्यामुळे डोळ्यात काजळ घातलेले, त्यात अंगाला मटणाचा वास लागलेला. अशा अवस्थेत ती साधारणपणे रात्री 9 वाजता 9च्या सुमारास शौचालयाला गेली. जाताना ती व्यवस्थित होती, पण आल्यावर मात्र तिच्यामध्ये काहीतरी बदल झालेला माझ्या पत्नीच्या लक्षात आले. पण ती कोणाशी काही बोलली नाही, गप्प गप्पच होती. रात्रीची जेवण आटपले. माझी पत्नी बाहेरील खोलीत बाळाच्या पाळण्याला झोका देत बसली होती. बाहेरील खोलीत त्यावेळेस माझी पत्नी आणि बाळ दोघेच होते. तोच तिचं लक्ष समोरच्या चाळीतील खिडकीतून दिसणाऱ्या शौचालयाकडे गेलं आणि तिकडून एक आकृती हवेतच उडत त्यांच्याकडे येताना दिसली. माझ्या पत्नीला हे पाहून दरदरून घाम फुटला. ती आकृती एका स्त्री पिशाच्याची होती. धडापासून वरचा भाग हवेत तरंगत होता. चेहरा जळाल्यासारखा भयंकर विकृत दिसत होता. ती आकृती वेगाने घरात आली आणि बाळाच्या पाळण्याभोवती तरंगत वर फिरू लागली आणि बाळाकडे बघून जोराजोराने विकृत हसू लागली. माझ्या पत्नीला हे सर्व दिसत होते, पण तोंडातून आवाजच फुटत नव्हता. कमरेखालून हात पाय गळाल्यासारखी अवस्था झाली.
ती तिच्या मावशी काकाला हाक मारू पाहत होती, पण तिच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. शेवटी बाजूलाच बसलेल्या पर्सकडे तिची नजर गेली. गावी तिची एक मावशी राहते. तिने तिला एक मंतरलेले लिंबू रक्षणासाठी ठेवायला दिले होते. तिने पर्समधून ते लिंबू बाहेर काढताच ते पिशाच्च जोराने किंकाळ्या मारून बाहेर निघून गेलं आणि त्या क्षणी बाळ दचकून जागं झालं आणि मोठ्याने रडायला लागलं. माझी पत्नीसुद्धा रडायला लागली. या दोघांचे रडणे ऐकून काका आणि मावशी दोघे धावतच बाहेर आले आणि माझ्या पत्नीला रडायला काय झालं म्हणून विचारू लागले. माझी पत्नी भीतीने थरथर कापत होती. तोंडातून शब्द फुटत नव्हता. बऱ्याच वेळाने तिने घडलेला प्रकार काका मावशीला सांगितला. ते देखील घाबरून गेले. काकांनी खंडोबाचा भंडारा घरभर फेकला आणि भीतभीतच त्या रात्री ते सगळे झोपी गेले. माझी पत्नी ते लिंबू जवळ घेऊन झोपली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा जे घडू नये तेच घडलं होतं. बाळ निश्चित पडलं होतं. त्याच्या सर्व हालचाली थांबल्या होत्या. ते पिशाच्च रात्रीच बाळाला त्याच्यासोबत घेऊन गेलं होतं. अनेकांना या पिशाच्याचा अनुभव आलेला होता. पुन्हा एका बाईने गरोदर असताना नवऱ्याशी भांडण झाले होते म्हणून शौचालयात जाळून घेऊन आत्महत्या केली म्हणे. तिचंच पिशाच्च अशा प्रकारे त्रास देतं असं लोक म्हणत होती. पण आता वेळ निघून गेली होती. या दुर्दैवी घटनेनंतर तिच्या मावशीने ते घर सोडले आणि माझी पत्नी देखील महिन्याला 1.5 महिन्याने परत आपल्या घरी निघून गेली. तर मित्रांनो, तुम्हाला ही भयकथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला ती काळरात्र ही कथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.